नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला ही गुलाबाची कटिंग दाखवत आहे आणि हिला लावून मी 2 महिने झालेले आहेत. मी जेव्हा ही कटिंग आणली होती त्यांनी सांगितलं की ही कटिंग फुटत नाही आणि बरेच लोक घेऊन जातात आणि 2-3 पानं येतात आणि नंतर ती अजिबात कटिंग उगवत नाही, म्हणजे नंतर जळून जाते. तरी पण मी हट्ट करून ती कटिंग घेऊन आले होते की म्हटलं ठीक आहे, द्या मला, नाही फुटली तरी नाही फुटली, पण मी घेऊन आले होते. तरी ही किती छोटी कांडी आहे तुम्ही पाहू शकता. ही देशी गुलाब आहे आणि पिंक कलरचं गुलाब आहे. आणि माझ्याकडे पूर्वी होतं ते गुलाब खूप मोठं होतं, पण आता आहे, पण छोटंसंच रोप आहे, त्याला फुलं वगैरे नाही आहेत दाखवण्यासाठी. आणि उन्हाळ्यात बरेचसे रोपं मरून जातात माझे, म्हणजे पाणी नसल्यामुळं बरेचसे रोपं मरून जातात. त्याच्यामध्ये गुलाब पण येतात, सोनचाफा पण येतो मरणाऱ्यामध्ये, वेली वगैरे सर्व मरून जातात. आणि आता आपण ही गुलाबाची जी कटिंग पाहत आहोत ही किती छान अशी ग्रो झालेली आहे. तर हिला 2 महिने लावून झालेली आहेत. चांगल्या फांद्या फुटलेल्या आहेत इकडून तिकडून आणि अजिबात रोगी वगैरे नाही आहे, निरोगी आहे. पानं वगैरे खूप छान झालेली आहेत. तर ही चांगली झालेली आहे आणि याला 4 फांद्या आलेल्या आहेत, खाली 2 आणि वरती 2. तर जे गुलाब माझ्याकडं नसतं ते मी जगवत असते. तर ही कटिंग छान अशी ग्रो झालेली आहे आणि मी सतत काही ना काहीतरी रोज लावत असते. दिवसातून कितीतरी वेळा माझ्याकडं ज्या किचनमध्ये बिया येतील, काही पण असेल बिया स्वरूपात, कटिंग स्वरूपात, त्या मी लावत असते. तर त्यामुळे मी असं स्वस्त बसत नसते, सारखं माझं लावणं चालूच असतं. अजून पण मी बऱ्याचशा कटिंग लावलेल्या आहेत, त्या पण तुम्हाला दाखवते. तर हे गुलाब मी नर्सरीतून आणलं होतं आणि हे तुम्हाला मी शॉर्टमध्ये हे टाकलं होतं, तुम्ही हे शॉर्टमध्ये पाहिलेलं आहे हे गुलाब. तर या एकाच कांडीला 2 कलरचे गुलाब आले होते. तर आता तो व्हिडिओ दाखवते मी तुम्हाला आता परत पण. आणि याला मी वरती आणून ठेवल्यानंतर याची चांगली वाढ झालेली आहे आणि ह्याला आता फुटवे फुटायला चालू झालेले आहे. सावलीमध्ये ठेवलं होतं तेव्हा अजिबात त्याला फुटवे वगैरे फुटत नव्हते आणि खराब होत होतो हे रोप. तर त्याला वरती आणल्यामुळे याला चांगले असे फुटवे निघालेले आहेत.
तुम्ही पहा. आणि एकाच फांदीला हे दोन कलरचे गुलाब आलेले आहेत. ते याच्यामध्ये हे एक कलर आहे, अजून एक पिंक सर असा एक कलर होता, असा एक कलर होता आणि हे असा होता. पण ते आता तुम्हाला दाखवता दाखवता हे खूप दिवस झाले ना, म्हणून हे सुकून गेले फुलं. तर मग हे 2-3 राहिलेत आता, तरी पण मी तुम्हाला दाखवले. तर वेगवेगळ्या अशा कलरचे आणले तर असं पण होऊ शकतं. आणि हे पण एक वेगळं गुलाब आहे. तर याला पण मी खाली ठेवलं होतं, नंतर उन्हामध्ये आणून ठेवलं, तर याला पण छान असा कोंब फुटलेला आहे. हे पहा. आणि याची पण आता ग्रोथ चांगली होत आहे. लाल कलरची पानं दिसतात, त्याच्यामधून नंतर कळ्या येतात आणि फुलं उमलतात. ह्याला बरेचसे लाल कलरचे पानं आलेली आहेत, म्हणजे नवीन कोंब फुटलेले आहेत. याच्यामध्ये मी किचन वेस्टमधील कचरा जिरवत असते. या सर्व कुंड्यांमध्ये मी तसंच करत असते. याच्यामध्ये पण मी किचन वेस्टमधील कचरा जिरवलेला आहे आणि नंतर हे माती टाकलेली आहे. याच्यामध्ये पण कळ्या पहा किती सुंदर आलेल्या आहेत. हे पहा, हे सगळे गुलाब मी वरती आणून ठेवलेले आहेत आणि अजून 2-3 गुलाब आहेत ते खाली आहेत, ते जमिनीमध्ये आहेत आणि ते मला काढता येणे शक्य नाहीये आणि जर काढले तर ते मरूनच जातील, म्हणून मी ते काढत नाहीये. तर हे देशी गुलाब आहे आणि हे सुद्धा छान झालेलं आहे. तर हे वांग्याचं रोप आहे, छान आलेलं आहे वांग्याचं रोप. हे बियांपासून उगवलेलं आहे. हे मी जास्वंदीची कटिंग तुम्हाला दाखवली होती, ती कटिंग आहे. दोन कलरचे जास्वंदीचे कलर आहेत, व्हाईट आणि पिंक. हे मी आडेनियमच्या बिया लावल्या होत्या ते आहे, ते पण उगवलेले आहेत. इथे मी एक कटिंग लावलेली आहे आणि हे मी गुलाब परवा आणलेलं आहे, हे अजून लावलेलं नाहीये. ही एक कटिंग लावलेली आहे जास्वंदीची आणि ही नर्सरीतून आणलेलं आहे. आणि याच्यामध्ये दोन कलर आहेत, त्या फुलामध्येच दोन कलर आहेत. तुम्हाला फुलल्यानंतर मी दाखवून देईल. हे येलो गुलाब आहे, पिवळा आहे आणि ह्याला आता फुल नाहीये, पण याच्यामध्ये मी किचनमधील कचरा जिरवलेला आहे आणि असं मी असं ठेवून त्याच्यावरती प्लास्टिक ठेवून दगड ठेवलेला आहे, म्हणजे ते कचरा आजूबाजूला जात नाही आणि त्याचं खत व्हायला लवकर मदत होते. हे हळदी कुंकू आहे, खूप सुंदर असे कलर आहेत. याला पण मी वरती आणून ठेवलेलं आहे.
पण ह्याला पाण्याची खूप आवश्यकता असते. हे दलदलीच्या ठिकाणी चांगलं येतं. याची रोज पाण्याची काळजी घ्यावी लागते. इकडे थोडीशी हळद आहे, हळद खाली सुद्धा आहे जमिनीमध्ये. दोन्ही प्रकारच्या हळदी आहेत, आंबे हळद आणि साधी हळद असते. आणि इकडे पुदिना आहे. पुदिना पहा किती छान असा पुदिना आलेला आहे. हा वेगळ्या प्रकारचा पुदिना आहे आणि हा एक वेगळ्या प्रकारचा पुदिना आहे. हे मी नर्सरीतून आणला होता आणि हे आमच्या ओळखीच्यांनी मला दिला होता. छान आलेला आहे. आणि हे आपण कटिंग लावली होती, ही कटिंग रुजू झालेली आहे आणि याला छानसं असं फूल येत आहे. आणि हे बहुतेक हे असावे, आवळा असावा. आणि ही आहे निशिगंध, हे केवडा आहे, ही जुई आहे आणि इकडे जाई आहे, जाई, जुई आणि हा मोगरा आहे. जाई, जुई, मोगरा आहे. आणि इकडे हे मनी प्लांट आहे. तर मनी प्लांटमध्ये हा एक आहे, हा एक आहे आणि खाली अजून दोन प्रकारचे मनी प्लांट आहेत, ते पण पाहूयात आपण. या टँकमध्ये ही बादली आहे आणि याच्यामध्ये टोमॅटोचं रोप आहे. तर याला आता फुलं आलेली आहेत. याच्यामध्ये मी फुटीचे कांदे घातलेले आहेत आतमध्ये, खूप सारे, भरपूर कांदे होते फुटीचे, विकत आणले होते आणि सर्व कांदे फुटीचे निघाले म्हणून त्याच्यामध्ये मी ते टाकून दिले आणि त्याच्यामध्ये माती टाकून हे रोप लावलेलं आहे. छान झालेलं आहे. दोन रोप आहेत, इकडे पण एक रोप आहे वेगळं. हे मिरच्यांना फुलं आलेली आहेत आणि मिरच्या पण यायला चालू झालेल्या आहेत. हा कारल्याचा वेल आहे, आता चांगला झालेला आहे. हे पुन्हा एक टोमॅटोचं रोप आहे आणि त्याला टोमॅटो आलेले आहेत. कारल्याच्या वेलाला भरपूर अशी कारली तयार होत आहेत आता. तर ह्या कारल्यासाठी मी इथे एक असं लाकूड ठेवलेलं आहे आणि किती सुंदर असे कारले तयार झालेले आहेत. मला हे कारल्यांचा आकार सुद्धा खूप छान वाटला. चवळीला सुद्धा छान शेंगा आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये मी बऱ्याचशा कटिंग लावलेल्या आहेत आणि तुम्ही पहा याला चांगले फुटवे झालेले आहेत.
तर नेहमी काहीतरी लावायचं. ज्यांना गार्डनिंगचा शौक असतो त्यांनी नेहमी सतत काहीतरी आणून लावायचं, म्हणजे आपल्याला सतत रोपं तयार होत राहतात आणि आपलं गार्डन चांगलं मोठंच्या मोठं होत राहतं. जर तुम्हाला गार्डनिंगचा शौक असेल, फुलझाडं जमवण्याचा छंद असेल तर तुम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी गेले तर तुम्ही तिथून सुद्धा बिया वगैरे आणू शकता आणि तुमची ती हौस आहे ती पूर्ण करू शकता. आणि हा एक खूप छान असा छंद आहे. आपल्याला सर्व विसरायला होतं हे आपण जेव्हा हे गार्डनिंग करतो तेव्हा टेन्शन मरगळ आपली सर्व विसरून जाते. तर असे सुंदर कलरचे फुलं असतात, कटिंग मिळाली तर ती नक्की घ्यायची किंवा नर्सरीत जाऊन एखाद्या वेळेस चेक करायचं वेगवेगळी फुलं झाडं आलेली आहेत का, आणि तिथून पण तुम्ही थोडेफार फुलं घेऊ शकता, म्हणजे फुलांची झाडं घेऊ शकता आणि बियांपासून भरपूर असे रोपं तयार करू शकता. हा खूप असा मस्त छंद आहे, विना टेन्शनचा छंद आहे. याच्यासाठी खूप अशी खूप अशी दगदग करायची गरज नाहीये. अशा कटिंग मी लावून ठेवते, जेव्हा फुलतील तेव्हा त्याचे आपल्याला रोपं तयार होतात. हे सुद्धा किती छान असं हे पानाचं आहे, याला आपोआप होल पडत गेलेली आहेत. हे सुद्धा मला खूप छान वाटलं म्हणून हे सुद्धा मी घेऊन आलेली आहे. व्हिडिओ जरासा मोठा झालेला आहे आणि हे दोडक्याचा वेल आहे आणि त्याचे आज मी दोडके काढलेले आहेत, ते सुद्धा आपण पाहूयात. आणि आज मला हे दोन दोडके मिळालेले आहेत त्या वेलापासून. आणि आपण गुलाबाची कटिंग लावू शकता, अजून सुद्धा पावसाळा थोडासा आहे आणि तेव्हा आता लावली तरी ग्रो होऊ शकते. आणि रोज काहीतरी थोडंफार लावलं तर आपल्या मनाला पण खूप छान वाटतं. आणि हा जो छंद आहे तो खूप असा आपल्याला मानसिक समाधान देऊन जातो, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते याच्या छंदातून. तर हा छंद जोपासायला काही हरकत नाही. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.